तयार झाली गोडी डाळ. गरमागरम असा तयार झालेला आहे. साधं असं वरण भात म्हणजे भात आणि गोडी डाळ आणि त्याचबरोबर मी पापड आणि लोणचे सुद्धा दाखवलेलं आहे. 1 कप तूर डाळ घेतलेली आहे, कप मूग डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आणि मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घालत आहे, लहानसा, एवढा लहान बस होतो. आता गरजेनुसार पाणी घालणार आहे. आता मी प्लेट ठेवते. पेला तांदूळ घेतलेला आहे, हा बासमती तुकडा आहे, 2 कप तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी पाणी घालणार आहे. आता कुकरचं झाकण लावते आणि इथे मी डाळचा कुकर लावलेला आहे. आता मी ह्याच्यातच हळद घालत आहे. ही डाळ शिजलेली आहे. 3 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. मी राई घालत आहे एक छोटासा चमचा. त्यामध्येच मी कढीपत्ता घालत आहे. जर तुम्हाला जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. हिरव्या मिरच्या घालत आहे, लसूण पाकळ्या, वाटलेली डाळ ती घालत आहे. तांब्याभर पाणी घेतलेलं ते घालत आहे. जर तुम्हाला डाळीमध्ये हिंग घालायचं असेल तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ घालत आहे. बघू शकतात डाळीला चांगली उकळी आलेली आहे. चिरलेली बारीक कोथिंबीर घालत आहे. ओलं खोबरंही तुम्ही घालू शकलेली आहे. आणि पकडणे हा पापड फ्राय करत आहे. अगदी तुम्ही बघू शकता आपला भात सुंदर असा गरमागरम असा तयार झालेला आहे. आता मी भात सर्व करून घेते. गरमागरम भात आणि असा फोडायचा आणि गरमागरम आपली ही डाळ एकदम सोपी. पापड ठेवायचा आणि तोही त्याचे 2 तुकडे करायचे. अजून माझ्या आईने बनवलेलं हे लोणचं, तिने मला शिकवलेलं गावी मे महिन्यात, ते मी घालत आहे. आंब्याची फोड आणि मिरचीसुद्धा आहे. साजूक तूप आपले तयार झालं. साधं असं सिंपल असं भात डाळ, डाळ भात पापड आणि लोणचं, अजून काय पाहिजे. मी गरमागरम भात हा मी त्याचा आस्वाद घेते. खरंच सुंदर झालेला आहे आणि सोबत पापड सुद्धाही आहे आणि लोणचं.